नमस्कार, लोकस्तंभ न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अकोले गावातील वायशेवाडी आणि अकोले या ठिकाणी काही स्वयंशिक्षण प्रयोग या अंतर्गत बॅचेस लागल्या आहेत महिलांच्या, तर त्यांच्याकडून काही त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
वाडी या ठिकाणी आहे, तर तुम्ही या ठिकाणी ट्रेनर म्हणून या महिलांना लाभला आहात, तर तुम्ही या संस्थेबद्दल काय माहिती सांगू शकता आम्हाला अजून?
अ, ही संस्था एक अ, स्वयंशिक्षण प्रयोग ही एक सामाजिक संस्था आहे. संस्थे अ, संस्थेचा उद्देश असा आहे की महिला सक्षमीकरण करून अ, आत्मनिर्भर महिला बनवणे आणि महिला प्रत्येक महिलेने उद्योजक व्हावे किंवा कसे व्हावे याबद्दल आपण त्यांना मार्गदर्शन या संस्थेमार्फत करत आहे.
बरं, तुम्ही आज दहा दिवस या महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे, तर महिलांचा उत्साह तुम्हाला कसा वाटला किंवा त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
सुरुवातीला महिलांची अ, मनस्थिती अशी होती की वि- अ, म्हणजे काय आहे हा विषय, परंतु अ, ज्या नंतर दोन तीन दिवसानंतर महिलांमध्ये एक असं वेगळी असं म्हणजे उ- उत्साह जो असतो तो महिलांच्या चेहऱ्यावरती मला जाणवलेला आहे. आणि प्रत्येक महिला एक असं निश्चय पक्का झालेला आहे महिलांचा की आम्ही सुद्धा उद्योजिका बनू, असं एक त्यांचा आता अ, ठाम निर्णय झालेला आहे.
बरं.
तर सखी म्हणून काम करत असताना ताटे मॅडम, शेलार मॅडम आणि देदे सर यांनी भरपूर सहकार्य केलं. प्रत्येक संकल्पना समजून सांगितली, महिलांना प्रशिक्षण कसं मिळेल, त्यांना आपण जे त्या जो रोजगार करतात त्यातून आपण त्यांना बाहेर कसं काढू शकतो, त्यांची प्रगती कशी करू शकतो, त्यांना छोट्या व्यवसायापासून मोठा बिझनेस कसा करायचा हे त्यांनी व्यवस्थित प्रकारे समजून सांगितलं. त्यानंतर मॅडमनी, ताटे मॅडमनी खेळाच्या माध्यमातून सुद्धा महिलांना व्यवस्थितरित्या जसं त्यांच्या भाषेत त्यांना समजेल अशा भाषेत त्यांनी खेळाच्या माध्यमातून त्यांना सांगितलं.
एक प्रश्न आहे, आज तुम्ही सखी म्हणून संबोधता, तुम्ही एक सखी म्हणून कार्यरत तुम्ही या बॅचमध्ये केलेलं आहे काम, तर सखी म्हणून तुम्हाला काय कुठल्या गोष्टी फेस करावं लागलं किंवा नाही का, म्हणजे महिलांच्या काय अडच अडीअडचणी असतील त्या तुम्ही कसं सांभाळून घेतल्या किंवा महिलांना तुम्ही कसं त्यामध्ये बाहेर काढलं, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नंतर हां हां तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे मॅडम, कारण सुरुवातीला जेव्हा आम्हाला सखी म्हणून काम करताना पहिली गो गो अडचण आली म्हणजे की महिला तयार नव्हत्या, त्यांना विश्वास नव्हता कशाच प्रकारे. त्यांना दहा वेळा जरी सांगितलं तरी त्यांना विश्वास नव्हता की आमचं पासबुक मागताय तुम्ही, आमचा फोटो मागताय, आमचा I D मागताय तुम्ही, की मग हे खरंच आहे का, किंवा मग तू आमच्या खात्यातून पैसे जातील का, की अशा ब बऱ्याचशा अडचणी आम्हाला आल्या ह्याच्यामध्ये. पण आम्ही Shelar madam, Tate madam, Dede sir ह्यांच्या माध्यमातून महिलांना एक दिवस असं बसवून त्यांची बैठक घेऊन त्यात आम्ही शेलार मॅडमना बोलावलं होतं. त्यांनी व्यवस्थितरित्या समजून सांगितल्यानंतर महिला तयार झाल्या. तरी सुद्धा काही महिलांना विश्वास नव्हता. तर मग आम्ही त्यांना सरळ सांगितलं की तुम्हाला जर विश्वास असेल आमच्यावर आणि सरांवर तरच तुम्ही द्या तुमचे कागद डॉक्युमेंट, नाही तर देऊ नका. असं झाल्यानंतर त्यांनी कागदपत्र द्यायला सुरुवात केली.
बरं, आज महिला या ट्रेनिंगमध्ये सहभागी के- होऊन त्यांनी प्रचंड असताना ज्ञान किंवा नॉलेज मिळवलं आहे. तर आज समजा महिला मार्केटिंगमध्ये उतरल्या किंवा त्यांनी काय उद्योग व्यवसाय सुरू केला तर त्यांना मूलभूत अडचणी कोणत्या येऊ शकतात, असं काय तुमचं बोलणं झालंय का महिलांशी, बाबा तुम्ही व्यवसाय चा- चालू करताना तुम्हाला अडचणी कोणत्या येतील, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल का त्याबद्दल?
हो, सा झालंय ना बोलणं. हो, सांगितले ना, कारण सुरुवातीलाच महिलांचा तोच प्रश्न होता, कारण सगळ्या महिला ह्या ग्रामीण भागातून असल्यामुळे घरच्यांचा तेवढा सपोर्ट नाहीये महिलांना आणि महिला शेळी पालन किंवा दुग्ध व्यवसाय किंवा कुक्कुटपालन ह्याच्या व्यतिरिक्त किंवा मोलमजुरी ह्याच्या व्यतिरिक्त तिसरा व्यवसाय करत नाही. काहीच अशा महिला आहेत की त्या उद्योग व्यवसाय करतात. तर असं मला सांगायचं त्या महिलांना की त्या ह्या दहा दिवस प्रशिक्षणातून महिला एवढ्या ट्रेन झाल्यात की जर साठ पैकी पंधरा महिला सक्षमरित्या उभ्या होऊ शकतात, पण त्यांची एकच अडचण आहे, मॅडम आम्ही भांडवल उभं कसं करायचं. तर भांडवलाची उभारणी करण्यासाठी ताटे मॅडमनी ताटे मॅडम म्हणले तुम्हाला जो प्रोडक्ट तुम्ही तयार करणार आहे त्यासाठी जे सुरुवातीचं जे भांडवल लागेल त्याला मी बँकेतर्फे तुम्हाला ते भांडवल देऊ शकते, म्हणजे तुम्हाला मदत करू शकते मी त्या. तर P D C bank, H D F C bank, I C I C I bank ह्या किंवा बडोदा बँक ह्या माध्यमातून त्यांनी आम्हाला कर्ज प्रकरण करून देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितले.
जर समजा महिलांनी प्रोडक्शन तयार केलं तर त्या विकणार कुठं किंवा त्यांचं मार्केटिंग त्यांना कुठं उपलब्ध करून देण्याची आपल्या संस्थेतर्फे काय तरतूद आहे का, असं तुम्हाला वरून काय सांगितलं गेलंय का?
नाही, तसं काय सांगितलं गेलेलं नाहीये आम्हाला महिला संस्थेकडून, कारण संस्था म्हणली की आम्ही फक्त महिलांची उभारणी करू शकतो, तुम्ही जे प्रोडक्शन केले ते तुम्हालाच तुम्हाला मार्केटमध्ये आणायचे, तुम्हालाच त्याची तुम्हाला विक्री करायची. आम्ही फक्त तुम्हाला जे आमच्याकडून होते की भांडवलाची उभारणी किंवा जे मनोबळ जे तुमचं आहे ते आम्ही वाढवू शकतो, पण तुमचा प्रोडक्ट तुमचा किती खात्रीशीर आहे, किती तुम्ही चांगला बनवताय हे तुमची ओळख तुम्हालाच करून द्यायची स्वतः, असं आम्हाला सांगितलं गेले.
ठीक आहे, ओके.
उत्साहाने याच्यामध्ये सामील झाले आणि बँकेचं पासबुक मागितल्यानंतर मला असं वाटलं नाही नाही का, पण जे होईल ते होईल, पैसे मिळो न मिळो, परंतु उद्योगाचं आणि व्यवसायाचं मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. आणि मी इथं आल्यानंतर अनेक महिलांची ओळख झाली आणि स सुरुवातीला मॅडमनी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांची ओळख करून घेतली, उद्योग व्यवसायात व्यवसायाचं मार्गदर्शन दिलं आणि इथं आल्यानंतर खूप खेळीमेळीचं वातावरण होतं. तसेच उद्योग व्यवसाय करत असताना अनेक अडचणी येतात, नकारात्मक विचार येतात, मी करू शकेन की नाही, पुढे काय होईल, मी ह्याच्यामध्ये टिकून राहावं की नाही, असं नकारात्मक विचार होते. परंतु जेव्हा मी या ट्रेनिंगमध्ये सामील झाले तेव्हा मला खूप सकारात्मक ऊर्जा भेटली.
स्वयं शिक्षण संस्थेमधून आम्ही जे दहा दिवसाचं प्रशिक्षण घेतले त्या मार्फत आम्ही उद्योग व्यवसाय स्वतः कसा करू शकतो. छोट्याशा गावामधून, ह्या अकोले गावाला कुठलं येण्या जाण्याचा सोर्स नाही आहे, त्या गावातून आम्ही स्वतःहून कसे न बाहेर पडता आमच्या आहे त्या शेतीमधून किंवा जनावरांमधून जशी आमची प्रगती करू शकतो याची खूप साऱ्या आयडियाज दिल्यात. ध्येयपूर्ती कसे उद्योग व्यवसाय केला पाहिजे याची पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. आज साठी महिला आम्ही आमचा स्वतःचा छोटा का होईना पण उद्योग करून यशस्वी होण्यासाठी तयार आहोत.
व्यवसाय काहीच नाहीये, मी शेत शेतीत काम करते.
हं. मग तुमची संकल्पना आता यानंतरची काय आहे? तुम्ही कुठला व्यवसाय करणार आहेत काय?
नंतरची संकल्पना आता उद्योग व्यवसाय दहा दिवस झालं त्यांनी शिकवलं, त्यांनी ध्येयापर्यंत कसं पोहोचायचं ते पण खेळातनं शिकवलं, सगळ्यांची ऊर्जा वाढवली.
हं.
जेवढ्या साठ महिला आहेत तेवढ्यांना वाटतंय की आम्ही पण काहीतरी केलं पाहिजे, इथून आम्ही पण बाहेर पडलं पाहिजे. आज घरकाम आणि शेती हे शिवाय दुसरे काय महिलांचं कामच नाही, उद्योगच नाहीये. पण प्रत्येक महिलेला असं वाटतंय की आज आम्ही काहीतरी उद्योग केला पाहिजे, का तर ह्या.
आहे. आमच्या अकोले गावामध्ये दहा दिवसाचं प्रशिक्षण आहे होतं, त्याच्यामध्ये आम्ही साठ जणींना भाग घेतलेला आहे. साठीच्या साठी महिला तर नाही करू शकत, पण ह्याच्यातल्या निम्म्या तरी महिला करू शकणार ह्याच्यातून काम.
म्हणजे त्यांना नक्कीच उद्योग व्यवसायामध्ये ते काहीतरी प्रशिक्षण मिळाले, त्यातून एक साठ पैकी दहा तरी घडू शकतात, याचा मग तुम्हाला चांगला अंदाज आलेला आहे.
आणि नक्कीच इंटरेस्ट आहे, दहा तरी घडू शकतात, अंदाज आलेला आहे.
बरं, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की आज अ, पहिल्यांदा नाही का म्हणजे ज्यावेळेस हे ट्रेनिंग आलं होतं गावामध्ये, तर त्यावेळेस महिलांची अशी किलबिल झाली की हे खरं आहे का, हे खोटं आहे का, आज एवढा फ्रॉड होतोय, अकाउंट नंबर मागतात वगैरे, तर त्यानंतर तुमची एकी कशी झाली?
आमची एकी कशी झाली, पहिल्यांदा देताना तर मीच फॉर्म फॉर्म दिला होता.
हां.
पहिल्यांदा आले माझ्याकडं, असं असं करायचंय, काय करायचं.
हं.
गृहिणी आहे आणि हा आमचा इथं दहा दिवसाचा कॅम्प होता. तर मी वनिता विजय शिंदे यांच्यामार्फत मी या कॅम्पात सहभाग घेतला. तर इथं आल्यापासून आम्हाला आज दहा दिवसाचा कॅम्प पूर्ण झाला. तर दहा दिवसात बरंच काही शिकायला भेटलं. म्हणजे आम्ही गावातच राहून गावातल्याच बायकांची ओळख होती. पण ही
की हा व्यवसाय मला करायचाच आहे असं तुमच्या मनात काय आहे का एखादी कल्पना?
हो, माझ्या मनात म्हणजे एक गृहिणी होते तेव्हा काही नव्हतं, पण जसं ह्या कार्यशाळेत आले तेव्हापासून अशी स्वतःची पॉझिटिव्हिटी स्वतःत आली, एक सकारात्मकता माझ्यात आली की आपण हे करू शकतो. आता इथून आमचं रान थोडं लांब आहे, पण इथून जाऊन कंटाळा करायचं, पण इथं आल्यानंतर जी पॉझिटिव्हिटी भेटली त्यांनी असं वाटतं की आपण कुठेच कमी नाही, आपण प्रत्येक गोष्ट ठामपणे करू शकतो.
नक्कीच तुम्हाला याच्यातून प्रबोधन मिळाले चांगल्या प्रकारे.
खरंच खूप प्रबोधन मिळालं आम्हाला.
ठीक आहे.
ह्या संस्थेविषयी सुरुवात करायची म्हणलं तर माझ्या गाव अकोले वायसेवाडी, अकोलेच्या सरप माजी सरपंच गीता दराडे मॅडम ह्यांनी ह्याच्यात सखी म्हणून आमच्यासोबत काम केलेलं आहे. तसेच त्या पत्रकार, आजच्या पत्रकार पण आहेत, त्यांनी सखी म्हणून आमच्यासोबत काम केलं आणि हा प्रोजेक्ट आमच्या वायसेवाडीमध्ये आणलाय. आम्हाला या प्रोजेक्ट संदर्भात ज्या काही अडचणी आल्या त्या आम्हाला त्यांनी दूर केल्या आमच्या अडचणी सगळ्या, आणि त्यातून आम्हाला त्यांनी बरंच प्रोत्साहन दिलं आणि हा प्रोजेक्ट यशस्वी करण्यात आम्हाला त्यांचं मोलाचं मार्गदर्शन दिलं.
ठीक आहे. तर यापुढे मग कंटिन्युअस तुमच्या वाडीमध्ये बाजार भरेल का, तुम्हाला काय वाटते?
हो, हा प्रतिसाद आमचा प्रत्येक महिलेचा शंभर टक्के याच्यासाठी आहे की आम्ही दर गुरुवारी वायसेवाडी येथे आठवडे बाजार भरवणार आहे.
गोरे मॅडमनी आपल्या आम्हाला खूप छान प्रकारे ट्रेनिंग दिलं आणि बाजार भरवण्यासाठी सुद्धा हे केलं, पण सर्व महिलांनी त्यात सहभाग दावला दाखवला आणि सहभागामध्ये सर्व महिलांनी आपल्या आपल्या स्वतःला जी कला आहे की आपण हे करू शकतो ते करू शकतो. बाजार भरल्यानंतर सर्व महिलांनी खा खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले, भाजी विकली, त्यांना शंभर टक्के घेतल्या किमतीच्या डबल नफा मिळाला. त्या त्यामुळे महिलांमध्ये असा आत्म आत्मविश्वास निर्माण झाला आहे की त्या काहीतरी करू शकतात आणि त्या नक्कीच यशस्वी होऊ शकतात.
ह्या ट्रेनिंगमध्ये महिलांना पोषक आहार पण देण्यात आला आहे. त्याचबरोबर दोन हजार रुपये पण देण्यात येणार आहेत. यामुळे महिलांना पण उत्साहातही झाले.
बरं, महिला फक्त पैसे येणार म्हणून आल्या की नाही का, म्हणजे त्यांना पण थोडी उत्सुकता वाटली किंवा त्या घडतील का असं तुम्हाला वाटतंय का, की त्या उद्योग व्यवसाय उभा करतील का?
हां, शंभर टक्के करू शकतात ते. दहा एक तरी साठ महिन्यांची बॅच अशी दहा एक तरी महिला शंभर टक्के व्यवसाय करू शकतात.
मॅडम, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या वाडीमध्ये ज्यावेळेस बाजार भरवायचं ठरवलं तर त्यावेळेस महिलांची नकारात्मकता होती का नव्हती का? डायरेक्टली महिला तयार झाल्या?
नाही, सुरुवातीला प्रत महिलांनी जास्त नकारच दाखवला होता, पण नंतर ना महिलांना हे करून आम्ही बोलून की जरा त्यांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न केल्यानंतर ना त्या तयार झाल्या आणि बाजार लावल्यानंतर प्रत्येक ज्यांनी स्टॉल लावले त्या प्रत्येक महिलेचा फायदा झाला यातून आणि त्यांना दिवसभराची जी हजेरी ते बाहेर जातात कमवतात त्याच्यापेक्षा तरी त्यांना जास्त पैसे मिळाले आणि त्यांना असं समजलं की आपण बाबा काहीतरी करू शकतो.
हं.
भरपूर आले महिलांना गो महिला एकत्र आणण्यासाठी पण महिलांना प्रत्येकीचा प्रश्न वेगळे, त्यांना उत्तर देण्यात देण्यात पण समर्थता आमची कमी पडत होती, पण तरी पण आम्ही त्यात त्यांना सांगून दिलं की ही संस्था तुम्ही एकदा या आणि बघा. तर त्यात महिलांनी सुरुवातीला कमी हे दाखवलं, पण नंतर ज्या महिला आल्या त्यांनी दहा दिवसात त्यांना खरंच ह्यातून एक अनुभव मिळाला की आपण स्वतःच्या पाया उभा राहू शकतो आणि एक व्यवसाय उद्योजिका बनवू शकतो.
महिला तुम्ही बॉन्डिंग केलं महिलांमध्ये आज, तर त्या महिला जॉईन करताना वगैरे तुम्हाला काही समस्या निर्माण झाल्या का?
हो, ह्यात समस्या तर भरपूर होत्या. सुरुवात अशी होती महिलांची की ही संस्था म्हणजे नक्की आहे काय, ह्यातून महिलांना काय मिळणार. तर त्या संस्थेचा उद्देशच हा होता की महिला स्वतःच्या पाया उभी राहिली पाहिजे. ह्यातून त्यांनी
मी ह्या सखी गो म्हणजे महिला गोळा करताना ज्या ज्या महिलांना असं वाटत होतं की ह्या म्हणजे नुसतीच मिटिंग लावत्यात, मग नक्की यातनं काय होणार आहे, कशाबद्दल आपल्याला माहिती भेटणार आहे, हे असं काहीच माहीत नव्हतं या महिलांना. पण काय काय.
मी दहा दिवस ट्रेनिंग घेतलं, त्यावेळेस आमच्या ट्रेनरनी काय सांगितलं, दहा दिवस भरपूर माहिती सांगितली आम्हाला, हे करा ते करा. मी अगोदरच शिलाईकाम शिकत होती, शिवत होती.
हं. तुम्ही एकत्र येऊन जे तुम्ही ट्रेनिंग घेतलंय तर तुमचा जिव्हाळ्याचं नातं वगैरे काही निर्माण झालंय का आपापसामध्ये?
भरपूर.
बरं.
आणि सांगितलं तुम्ही काहीतरी शिका ह्यात, काहीतरी ह्यात म्हणजे बनवून दाखवा, उतरा ह्याच्यात आणि सांगा.
हं.
मग मी सांगितलं काही नाही मी करू शकत, मला साधा आपला वडापाव येतो बनवायला, मग ती बनवू शकते मी आणि विकू शकते. आणि मग त्याचा स्टॉल मी लावला. आमच्या इथं गावात बाजार भराला होता महिलांनी. मग ते स्टॉल लावल्याच्या नंतर ना इतका भरपूर झाला फायदा त्यात की मुलं मुलं आणखीन वडापाव वडापाव करत होते, पण असं त्यांना काय सगळ्यांना पुरलंच नाही, राहिलाच नाही विकण्यासाठी. आणि मग त्यात माझा फायदा झाला. आणि आता मी परत ही बंद नाही पडणार, ही स्टॉल मी लावणारच आणि त्यात फायदा.
हे लावतो आम्ही सेंद्रिय पद्धतीने लाव लावतो.
बरं, या संस्थेतर्फे जो तुम्हाला ट्रेनिंग मिळालं तर संस्थेचे तुम्हाला काही लाभ झाला का या ट्रेनिंगमध्ये?
पण ट्रेनिंगमध्ये आणखीन आम्हाला माहिती त्याच्यात मॅ मॅडमनी दिली आम्हाला त्याच्यात आणि आणखीन.
जरा केळी पन्नास रुपये. मोठी केळी केळी बघा, एवढी केळी नाही विकायला. घ्या, हातात पोरं सोरं म्हातारा जरा.
ए, ती पंचवीस नाही काय ती दोन किलो चालली. ते आपलं खाणार खाते ना नागवतं मग आणि ते एक रुपया नाही.
वीसच्या दहा आणि वीसच्या दोन.
ए, मिरची एक नंबर
अर्धा किलो.
मिरची साठ पासष्ट सत्तर रुपये चालली किलो.
आता किती झालं हो का? साठला वांग, साठचं किलो वांग.
या पूर्ण मिरची सगळं दे. मेथीचे दोन रुपये दे ना, मोठं दोन
मेथी घ्या की वीस रुपये.
मग इथली घ्यायची.
वीसची मिरची, वीसचा वाटाणा आणि हे पन्नास, नव्वद आणि हे वीस, एकशे दहा.
ची वेळ तुमची काय राहील किंवा काय?
आमची बाजारची वेळ चार ते सात पर्यंत आहे, संध्याकाळी चार ते सात.
गुरुवारी प्रत्येक गुरुवारी तुमच्या वायसेवाडीमध्ये बाजार भरणार आहे, त्यात महिला सहभागी घेतात सगळ्या.
हां, बाजार. हां, सहभागी.
बरं, यातून घरच्यांची प्रतिक्रिया कशी नाही का? महिलांना एक अडचण म्हणून घरच्यांचा प्रतिसाद त्यामध्ये चांगला लाभला का?
अं, सुरुवातीला तर प्रत्येक घरातून नकारच आलेला असतो, पण नंतर ज्यावेळेस महिलांनी स्वतः पुढे जाऊन काहीतरी करायचा विचार केला आणि त्यात उतरल्या, तर त्यांचा मिळालेला तो त्यांना मिळालेला जो नफा जे आहे, त्यांना मिळालेले यश ते बघून आता प्रत्येक घरातून त्यांना सपोर्ट केला जातो.
हं. हं.